शहरातील गणेश विसर्जनाचा सोहळा निर्विघ्न व सुरळीत पार पडावा यासाठी सोलापूर महानगरपालिका आणि पोलीस प्रशासनाकडून जोरदार तयारी सुरू आहे या पार्श्वभूमीवर पार महापालिका आयुक्त डॉक्टर सजीव रोम्बासे आणि पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी तुळजापूर रोडवरील खदान विसर्जन स्थळ माढा विहीर विडी घरकुल परिसर तसेच छत्रपती संभाजी महाराज तलाव येथील विसर्जन कुंडांची पाहणी केली यावेळी अतिरिक्त आयुक्त रवी पवार अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजे पोलीस उपायुक्त मुख्यालय गौहर हसन पोलीस उपायुक्त विजय कबाडे पोलीस उपायुक्त पाटील नगर अभियंता सारिका अकुलवार मनपा विभागीय अधिकारी यांच्यासह महापालिकेचे आणि पोलीस प्रशासनाचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते महापालिकेकडून शहरातील प्रमुख मिरवणूक मार्गांवर खड्डे बुजवणे झाडांच्या फांद्या छाटणे प्रकाश योजना सुधारणे यासह आवश्यक दुरुस्तीची कामे करण्यात आली विसर्जनासाठी स्वतंत्र गाड्या व कर्मचारी नेमण्यात आले असून शहरातील एकूण एकोणऐंशी ठिकाणी मूर्ती संकलन केंद्रांची उभारणी करण्यात येत आहे अकरा विसर्जन कुंड आणि स्वच्छता व आवश्यक मनुष्यबळाची व्यवस्था देखील करण्यात आली आहे